लावूया.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अस्थिकलश स्थळी एकशे सोळावी जयंती उत्साहात साजरी. घाटंजी घाटी येथील वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अस्थिकलश स्थळी एकशे सोळावी जयंती उत्सव साजरा करण्यात आलाय. सकाळपासूनच या ठिकाणी विविध ग्राम उपयोगी कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये ग्रामसफाई, वृक्ष लागवड, ग्राम सुधारणेवर आधारित भजने यांचा समावेश होता. गुरुदेव सेवा मंडळ व कार्यक्रम प्रसंगी आमंत्रित मान्यवरांच्या उपस्थितीत सामुदायिक प्रार्थना अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना नारायणराव भोयर काका यांनी इतिहास सांगत पंधरा ऑक्टोबर एकोणवीसशे अडुसष्ट ला हा अस्थिकलश मोझरीवरून घाटंजी येथे आणला गेला हे सांगत या जागेवर मोझरीसारखं महत्व आहे हे विशद सांगितले. या- याआधी नारायण गोडे येऊन कार्यक्रम करायचे पण साथ मिळत नव्हती. पण निष्ठावान भक्त खडसे यांनी संकल्पना होती की या ठिकाणाला महत्व यावं, या यासाठी राष्ट्रनिर्माण विचारधारा संचाने अथक प्रयत्न करून या पडीत जागेत जिवंतपणा आणला असेही ते म्हणाले. तदनंतर ग्रामगीता वाटवा वाटपाणी काही साध्य होणार नाही तर ग्रामगीता वाचन करून ती कृतीत उतरावी असे त्यांचे म्हणणे होते. यावेळी गायक संतोष मानकर सर, तबलावादक एकुणकर सर व सात संघद्वारा भजन संध्या घेण्यात आली. या प्रसंगी अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.